शक्ती, बुद्धी आणि निष्ठेचे मूर्तिमंत प्रतीक असलेले महाबली हनुमान संकटावर मात करण्याची जिद्द आणि ताकद देतो. हनुमान जन्मोत्सवानिमित्त पलूस तालुक्यातील पुनदी येथील जागृत हनुमान मंदिरातील जन्मसोहळ्याला डॉक्टर विश्वजित कदम हे उपस्थित राहून दर्शन व आशीर्वाद घेतले. श्री हनुमानाचे जागरूक देवस्थान अशी ख्याती या मंदिराची आहे. मंदिर परिसरातील विकासासाठी 4 कोटी 71 लाख इतका निधी सन 2021-22 मधून त्यांनी दिला. यातील 2 कोटी हे पर्यटन विभागाकडून मंजूर करून घेतले, याचा त्यांना अभिमान आहे, असे त्यांनी यावेळी म्हटले. कृष्णेच्या काठावर वसलेले पुनदी हे श्री हनुमानाचे जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. ब्रह्मचैतन्य जगदीश्वर महाराज यांनी 1290मध्ये येथे श्री हनुमंतरायाची स्थापना केली असे सांगितले जाते. येथील इतिहास खूप प्राचीन असून दर शनिवारी होणारी आरती प्रसिद्ध आहे. हनुमान जयंतीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भक्त येथे दाखल होतात. सुमारे 400 वर्षापूर्वी समर्थ रामदास स्वामींनी या ठिकाणी दर शनिवारी महाआरतीचा प्रारंभ केला. या सोहळ्यासाठी पुनदी गावातील अनेक ग्रामस्थ मंडळी उपस्थित होते. Agrani News Vita.